नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्मा गंगापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची ओळख असणाऱ्या सुरती हुरडा, गुळभेंडी हुरडा या हुरड्याबाबत माहिती घेणार आहोत. कारण थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. दिवाळीनंतर हा हुरडा बाजारात येतो आणि तो यायला सुरुवात झालेली आहे. खरं तर गंगापूर तालुक्यातील सारंगपूर आणि नरसापूर ही या परिसरामध्ये हुरड्याचं प्रामुख्यानं पीक घेण्यात येतं आणि हा हुरडा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणावरून उत्पादित केला जातो. साधारण हजार ते अकराशे एकर क्षेत्रावर या हुरड्याची पेरणी यावर्षी करण्यात आलेली आहे आणि एका एकरामध्ये सुमारे पाचशे किलो हुरडा तयार होतो. सध्याचा हुरड्याचा दर दोनशे पन्नास ते तीनशे रुपयेपर्यंत विक्री टेबल पर्पज होत आहे. तर आपण याबाबतची माहिती जाणून घेऊया. आपण आज हुरड्याची पाहणी करण्यासाठी पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गालगत असलेल्या दहेगाव बंगला परिसरामधील प्लॉटमध्ये अण्णासाहेब शिंदे यांच्या शेतावर आलेलो आहोत. तर अण्णासाहेब शिंदे त्यांच्या गावातील शेतकऱ्याप्रमाणेच सुमारे तीस वर्षापासून हुरड्याचं उत्पादन घेतात.
बऱ्याच वर्षापासून उत्पादन तर किती वर्षापासून आपण उत्पादन घेता आणि भविष्यात तुमचा काय प्लॅन आहे यार?
गुळभेंडी आणि सुरती या हुरड्यासाठी हा परिसर प्रसिद्ध आहे.
या हुरड्याचं उत्पन्न आम्ही जवळपास बत्तीस तेहतीस वर्ष होऊन गेले, आता जवळपास छत्तीस वर्ष अंदाजे. आणि भविष्यात आम्हाला जेवढा ऑर्गॅनिक पद्धतीनं पिकवल्या जाईल हा हुरडा, त्याची आमची तयारी आहे.
याचं काय ब्रँडिंग वगैरे करायचा करण्यासाठी तुम्ही काय गट
चालू आहे आम्हाला आत्मा गेले दोन तीन वर्ष दिल्या होत्या.
भविष्यात हा हुरडा नैसर्गिक पद्धतीनं पिकवून त्याचं ब्रँडिंग करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं श्री अण्णासाहेब शिंदे यांनी सांगितलं. हा हुरडा या ठिकाणावरून राज्यात आणि परराज्यामध्ये विविध शहरामध्ये वितरित केला जातो. दिवसभर हुरडा शेतकऱ्यांचा एकत्रित करून अण्णासाहेब शिंदे तो हुरडा व्यवस्थित पॅकिंग करून तो या राज्यातील विविध शहरामध्ये पाठवत असतात.
आपल्याकडं जर अ, शहरातील लोकांना किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या हुरडा पार्टींना जर यायचं म्हटलं तर तुमचा पत्ता आणि तुमचा फोन नंबर एकदा सांगा.
त्यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की यावर्षीचा सीझन हा हुरडा उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगला जाणार आहे, कारण हुरड्याचं उत्पादन ही चांगलं येईल.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी सत्तर चाळीस. दहेगाव बंगला, पावन गणपती मंदिर, संभाजीनगर, नगर हवेली.
धन्यवाद.
ग्राहकांमध्ये चांगला हुरडा मिळण्याची ओढ असते, तर अशा ग्राहकांसाठी हा परिसर आणि हा पत्ता लक्षात ठेवावा, कारण हा हुरडा येथे मिळणारा हुरडा हा ताजा आणि स्वच्छ असतो. तसेच शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला हुरडा थेट ग्राहकापर्यंत दिला जातो.
अ, नमस्कार. हे आपलं नाव सांगा आणि तुमच्याकडं किती हुरडा आहे आणि तुम्ही एकंदरीत हुरड्याची कशी विक्री व्यवस्थापन करता याबद्दल माहिती द्या.
माझं नाव अण्णासाहेब नामदेव शिंदे. अं, एकंदरीत माझा आता सध्या सदोतीस एकरमध्ये हुरडा पेरणी आहे आणि मी आता सध्या हुरड्याचा सीझन चालू झालेला आहे. थंडी पण चांगली आहे आणि पावसामुळे एकंदरीत आमचे दोन दोन तीन तीन प्लॉट खराब झाले, पाणी लागलं मालाला. त्याच्यामुळं आता एकदम ह्या चार दिवसामध्ये आमच्याकडे हुरडा पार्टीची पण रिक्वायरमेंट यायला लागली. त्याच्यामुळं हुरड्याचे भाव एकदमच आता वाढून गेलेले आहे.
अ, तुम्ही या ठिकाणी सध्या हुरड्याचा काय भाव आहे आणि शेतकऱ्याकडून तुम्ही हुरडा विकत घेता आणि राज्यामध्ये विविध ठिकाणी पाठवता, तर त्याचं व्यवस्थापन कसं करता?
आता कसं आहे माहिती आहे का, आता सध्या शेतकरी कोण विकत घ्यायला दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपये भाव आहे आणि जसे जसे हुरडा पार्टीची समजा सुरुवात होईल तस तसा हुरड्याचा भाव वाढतो. कारण ह्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळे बरेच माल खराब झाले. त्याच्यामुळे एकंदरीत ह्या वर्षी हुरड्याला भाव तीनशे तीनशे वीस रुपये राहील अशी शक्यता आहे.
ठीक आहे. अ, हुरडा पार्टी जर अ, शहरातील लोकांना करायची असेल तर आपल्याकडे हुरडा पार्टीची व्यवस्था आहे का?
हो आहे, आमच्याकडे हुरडा पार्टीची व्यवस्था, पिठलं भाकरी सगळी व्यवस्था आहे पाठीमागं.
बघता येईल का आपल्याला?
शिंदे फार्म म्हणून सनी हो बघता येईल.
अ, तुम्ही अ, काय काय मिळेल त्या हुरडा पार्टीमध्ये ते जरा सांगू शकता का?
कच्च्या हुरड्याच्या विक्रीसोबतच आता या परिसरामध्ये जागेवर हुरडा भाजून देऊन त्यासोबत विविध प्रकारच्या नारळाच्या,
कशी व्यवस्था आहे आणि काय काय तुम्ही फॅसिलिटी देणार ते सांगा.
आमच्याकडं अ, ज्वारी बाजरीची भाकरी, पिठलं वांग्याचं भरीत आणि आम्ही अ, गौऱ्यामध्ये हुरडा भाजून देण्यात येईल.
शेंगदाण्याच्या चटण्या देण्याचा प्रघात वाढत आहे. यासोबतच हुरडा पार्टीसुद्धा म श शेतकरी ग्राहकांना ही सेवासुद्धा उपलब्ध करून देत आहेत.
आणि इथं जर संपर्क करायचा असेल तर अ, आपला.
तरी या सेवेचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा.